हॉटेल लेमन ग्रास. आमच्याकडे सर्व प्रकारचं Indian, Chinese, veg, non veg, sizzler आणि सी फूड मिळेल. Fine dining and family restaurant. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. ग्राहकांना उत्तम प्रकारे सेवा. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचा निकाल अजित पवार गटाच्या बाजूने लागल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांचं अभिनंदन केलंय.
आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे.
माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे. याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली, म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशनने घेतलेली भूमिका आहे किंवा इतर पाच प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे, प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे. त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल.
बहुमताला एक महत्व राहतो हे याच्यातून सिद्ध होतंय आणि दोन हजार एकोणीसचा एक जो बहुमत होता ज्याचा कुठेतरी अवमान झालेला होता त्यालाही महत्व प्राप्त होतं.
बहुमताला महत्व आहेच आणि केवळ बहुमताच्या आधारावर झालेला नाहीये, सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे. म्हणजे वेळोवेळी पार्टीचं संविधान काय होतं, त्याचं किती पालन केलं गेलं, त्या निवडणुका झाल्या की नाही, त्यामुळे आता नेमकी पार्टी कोणाची आहे, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह किंवा विचार हा त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीसचं विचारताय, मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसमध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला होता आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलेलं आहे.
म्हणजे हा दोन हजार एकोणीसचा फेरा पूर्ण झाला म्हणता येईल.
हे असं वगैरे काही मी म्हणणार नाही, पण मला असं वाटतं की एवढं निश्चित आहे की आज जे ओरडतायत लोकशाहीच्या बद्दल, त्यांनी खरं या ठिकाणी लोकशाहीचा मुर्दा पाडला होता आणि तो मुर्दा पाडल्यानंतर लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवली.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या क्या कहेंगे इस बारे में?
ही चपराक आहे, ही चपराक आहे त्यांना, एक प्रकारे ही चपराक आहे त्यांना.
आता ते जाऊ दे, चपराक वगैरे म्हणा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.